चला मग गुणोत्तर व प्रमाण आपलं समजून घ्यायचं. मग गुणोत्तर म्हणजे गुणोत्तर व प्रमाण म्हणजे काय एवढं आपलं सुरुवात जर कळाली, कोणत्याही गोष्टीची जेव्हा आपल्याला व्याख्या कळते, त्याचा अर्थ कळतो, त्यावेळेस गणित करणं आपल्याला सोपं जातंय. समजा मग एक मुलगा, समजा आता घरी आपल्या एक पाहुणा आलाय. कोण आलाय? एक पाहुणा आलाय. एक पाहुणा आलाय, घरामध्ये तीन सदस्य, आई आहे, वडील आहे आणि एक नवीन पाहुणा आलाय. आईने काय केलं, 3 कप पाणी टाकलं आणि चहा केली. घरामध्ये आई, वडील आणि एक पाहुणा आला. आईने किती कप पाणी टाकलं? 3 कप पाणी. पुन्हा थोड्या वेळाने काय आलं की शेजारी आले, काय चाललं, कोण पाहुणे आले, काय करताय, कसं वगैरे वगैरे. मग आपल्याकडे पाहुणा आला तर आपण त्याला म्हणजे पाहुण्याला चहा देऊन ते शेजारी जे आलेलं आहे त्याला चहा देणार का? त्यालाही चहा देणार. मग आई पुन्हा काय करेल, 1 कप पाणी टाकेल. पुन्हा मग काय आलं, थोड्या वेळानंतर काय झालं, ते शेजारी जो आला होता त्या शेजारीला कुठेतरी जायचं होतं, इतक्या तिची बायको आली, अहो कुठं काय करू राहिले, चला लवकर, तुम्हाला ड्युटीला नाही जायचं का? मग ते लगे घरातले बाई काय म्हणते, आई वडील काय म्हणते, अहो बाई या ना, या या चहा घेऊन जा. मग किती झाले पुन्हा? 5 झाले ना, 5 झाले. मग पुन्हा आई काय करणार, अजून एक कप पाणी टाकणार आणि चहा वाढवणार. म्हणजे पहिले 3 होते, 3 कप, नंतर एक 4 झाले, 4 कप, नंतर 5 झाले, 5 कप. म्हणजे जशाच तसं वाढत गेलं का कमी होत गेलं? वाढत गेलं. त्याच प्रकारचे हे गणित आहे. चला मग दुसऱ्या गणितात काय सांगितलंय, आपण जे अगोदर मागचे गणित काढले त्याचप्रमाणे याचंही काढायचंय. म्हणजेच काय समजून घ्या, पहिल्या राशीच्या दुसऱ्या राशीशी असलेलं प्रमाण आपल्याला काढायचं. मग पहिल्या राशीचं दुसऱ्या 25 मणी एक राशी झाली, 40 मणी एक राशी झाली. पहिल्या राशीची दुसऱ्या राशीचे असलेलं प्रमाण हे झालंय. मग या ठिकाणी पहिलं जसं होतं तसंच समजा या ठिकाणी काय झाले, आपण घेतले मनी. हा मनी किती आहे? 25. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरे पण काय आहे? मनी. ठीक आहे, दुसरे पण काय आहे? मनी. ओके, ते किती आहे? 40. मग अशा पुन्हा यालाच अशा संख्येनं भागा.
पाच पाच 25, पाच आठ 40.
बरोबर, घेतलं 5, म्हणजेच पाचा पाचा 25, पाचा आठ 40.
पाच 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 25, पाच आठ 40.
म्हणजेच काय झालं, कसं प्रमाण झालं? पाचास
8.
प्रमाण काढायचं, सेम तेच आहे. दुसरं म्हणजे पहिले तेच गणित, 40 रुपये भागीला 120 रुपये.
120.
मग अशा संख्येने भागा आता.
40 एक 40, 40 त्रिक 120.
हा 40 म्हणजे 40 ने 40 भागितलं, याला 40 ने भागितलं, 40 एक 40, 40 त्रिक 120.
40 एक 40, 40 त्रिक 120. 120.
म्हणजे पहिल्या संख्येतून एकास तीन हे प्रमाण आलं.
एकास तीन. एकास तीन.
ओके, इथं आता इथं लक्ष द्यायचं आपल्याला. या ठिकाणी आपलं काय करायचं आता, लक्ष द्यायचं. मग लक्ष द्यायचं म्हणलं इथं मिनिट आहे, इथं तास आहे, इथं 15 मिनिट आहे, इथं तास आहे. मग या तासाचं मिनिटात रूपांतर करायचं. म्हणून एक तास बरोबर किती मिनिटे?
60 मिनिटे.
60 मिनिटे, बरोबर आहे का?
हो सर.
म्हणून मग आता हे जे 60 आहे ते आलं समजून घ्या एक, बरोबर आहे का?
हो सर.
आपण काय केलं, तासाचं मिनिटात रूपांतर करून टाकलं, म्हणजे एक तास बरोबर किती मिनिटं झाले?
60 मिनिटे.
60 मिनिटं झाले. म्हणून मग या ठिकाणी हे 15 आणि हे एक तासाला किती घ्यायचे खाली आता 60, बरोबर आहे का?
60.
भागीला,
15. 15. 15 एक 15.
बरोबर आहे.
15 चौक 60.
म्हणजे किती भागितलं आपण?
15.
15, इथं 15, 15 एक 15, 15 चौक 60, म्हणजे काय आलं?
15. 15. 15 चौक 60. 60. एकास 4.
एकास 4, हे प्रमाण आलं, बरोबर आहे.
हो सर.
बरोबर. इथं तसंच आहे. आता या ठिकाणी 30 लिटर आणि लिटर प्रमाण सारखंच आहे, काय अडचण नाही. मग या ठिकाणी काय 30 आणि 24, सांगा बरं कशाने भागायचंय?
24. 6 पाचे 20. 6 पाचे 20.
6 ने भागायचंय.
6 हो सर.
6 पंचे, नंतर साई चौक 24, म्हणजे किती आलं?
30. 6 चौक 24.
6
5 5 4.
5 5 4, हे त्याचं प्रमाण आलं.
4.
ओके, चला पुढचं. या ठिकाणी आता 99 किलोग्रॅम आणि
4. 44.
44 ग्रॅम या ठिकाणी जे आहे 1 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम बरोबर किती?
7 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम.
1000 ग्रॅम.
1000 ग्रॅम, बरोबर आहे. मग आता या 44ला, या 44,000ला आपण या ठिकाणी एका हजाराने जर भागितलं, एक शून्य गेले, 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 मग किती राहिले?
44.
44. म्हणजे आपलं जे आहे मग आता या ठिकाणी राहिले फक्त 44, इथं राहिले 99, म्हणून मग 99 आणि 44 भागा त्याला कितीने भागायचं?
44. 11 चौक 44.
11 11 भागितलं, म्हणून 11 9 99, 11 चौक 44 म्हणजे 9 4, हे त्याचं प्रमाण आलं.
9 4. 9 4.
पुन्हा इथं 60 पैसे 1 रुपया आहे, तेच आहे. मग 1 रुपया म्हणून 1 रुपया बरोबर किती पैसे?
बरोबर 100 पैसे.
100 पैसे, बरोबर आहे.
पैसे.
म्हणजे 1 रुपयाचं जे काय आहे ते 100 पैशात रूपांतर झालं, म्हणून मग आपलं काय आहे 60 भागीला 100, कितीने भागायचं बघा,
60 भागीला 100. 20 नाही, 20 नाही.
भागीला किती?
20.
20
20.
20 20 त्रिक 60 आणि 20 पंचे 100, म्हणजे याचं जे प्रमाण आलेलं आहे 3 5.
60. 20 100. 3 5.
ओके, चालेल, हे तच आहे. या ठिकाणी 8 नंबरचं गणित बघा. 8 नंबरचं गणित मध्ये काय सांगितलंय? मग ग्रॅम आहे या ठिकाणी, हे 1/2, एक अंश 2 छेद म्हणजे अर्धा, याला अर्धा असं म्हणतात, याला हे अर्धा आहे, हे अर्धा आहे बरं का, हे हा एक झाला. तुम्हाला जर म्हणलं अर्धा लिहा रे, तर एक अंश 2 छेद हे झाला अर्धा, हा पूर्ण एक, हा 1 रुपया आणि हा अर्धा म्हटला म्हणजे किती रुपये झाले किंवा किती पैसे झाले? हा 1 रुपया झाला, हे किती झाले मग अर्धे ते, हे 1 रुपया आहे, 1 रुपयामध्ये 100 पैसे, मग अर्ध्या रुपयामध्ये 50 पैसे झाले, म्हणजे हे अर्धे झाले म्हणजे 50 आहे.
अर्धा. 50.
ओके, ठीक आहे.
हो सर.
मग आता या ठिकाणी आता आपल्याला 1 किलो ग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम असेल, 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम असेल. मग या ठिकाणी 750 भागीला 1000, 1000, 1000 आहे, तर आपल्या किती इथं, आपल्या इथं किती दिले?
50. 1000. 50. 1 2.
अर्धा दिलेले आहे ना, अर्धा दिलेले म्हणजे किती घ्यावं लागेल इथं? 1000 म्हणजे इथे किती घ्यावं लागेल?
50.
500. किती घ्यावं लागेल?
500.
500 घ्यावं लागेल ना, अर्ध आहे ना असे. मग भागीला करा, भागीला कितीने भागायचं या ठिकाणी?
25.
कितीने भागायचंय?
25.
25 न भागता का?
1 0 0 1 0.
हा?
हो, बरोबर आहे. हे 0 0 कटलं, बरोबर आहे. मग किती राहिले आता?
25 3 75, 25 2 50, 3 2 2
25 3 75, 25 दुने 50, म्हणजे प्रमाण किती आलं? 3:2 हे प्रमाण आलेलं आहे. ओके, 6 नंबरचं गणित आपण या ठिकाणी बघतोय. थोडा सिक्वेन्स आपला चुकला. ओके, मग या ठिकाणी 1 लिटर आणि 250 मिली लिटर यांचं जे काही या संख्येचं या संख्येचे असलेलं जे काही प्रमाण आहे ते आपल्याला काढायचं.
मिलीलिटर.
मग या ठिकाणी म्हणून मग 1 लिटर 1 लिटर म्हणजे या ठिकाणी 1 लिटरचं मिली लिटर मध्ये काय करायचं आपलं रूपांतर करायचं.
1 लिटर 1000 प्रमाण
म्हणजे 1 लिटर बरोबर किती?
1000 मिलीलिटर.
1000 Milli litre. Okay, मग या ठिकाणी आता 250 मिली लिटर आहे, 1000 लिटर भेटलं आपल्याला. 1 लिटर म्हणजे 1000 मिली लिटर, म्हणून
1000 भागीला 250 50
1000 भागीला 250. मग या दोन्ही संख्येला अशा संख्येने भागायचं की जेणेकरून ते एकाच पाड्यात असते. मग या ठिकाणी किती आता या शून्य हा शून्य कटलं, ओके, राहिले शंभर शंभर.
25
म्हणून आपण 25 न भागूयात. 25 न भागितलं, 25 चौक 100 आणि 25
25 चौक 100, 25 10 250, 25 1 25 25.
25 एक 25. म्हणून मग याचं जे प्रमाण जे आलेलं आहे ते 4:1 असं प्रमाण आलेलं आहे. ओके, आता या ठिकाणी पुन्हा 9 नंबरचं गणित काय सांगतं? 125 सेंटीमीटर आणि 1 मीटर. आता मग म्हणून मग आता ह्या 1 मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतर करायचंय. मग 1 मीटर बरोबर किती कपडा घेतो आपण नियमित विकत घेतो?
10 100 सेंटीमीटर मीटर.
1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. आपला जो 1 मीटरचा जो कपडा असतो तो 100 सेंटीमीटर असतो. आपण 1 मीटर कपडा घेतो ना, तो 100 सेंटीमीटरचा असतो. म्हणून 1 मीटर म्हणजे आपले भेटला तर 100 सेंटीमीटर. म्हणून मग 125 भागीला किती?
100.
1 मीटर म्हणजे भागीला घेतला 100.
100.
मग आता याला असं भागा, कशाने भागूयात आपण या ठिकाणी?
25
25 ने भागता येईल का? बघा बरं, 25 25 25 पंचे ना, 25 पंचे 125 आणि 25 चौक 100.
25 5 1 125, 25 100 100 5 4 4 4.
म्हणजे याचं जे प्रमाण काढलं आहे 5:4 हे प्रमाण आलेलं. ओके, लिहून घ्या.